नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat mummy YouTube चॅनलवर. तर आता काय झालं माहितीये का, किट्टू गेलाय बबलीकडे, पप्पानी शाळेत सोडला आणि तिकडनं बोलला मला आतुकडे आतुकडे आतुकडे, आणि मग तिकडनंच पप्पा बोलले मग काय करू, बबलीकडे जा घेऊन जाऊ का? तर म्हटलं जा मग, आता त्याला हे झालंय तर गेला तो शाळेमध्ये कधीचा, आणि मग तिकडनंच बबलीकडेच थांबला तो. मग बबलीचं काय
आज नवी साडी नेसली पण तू.
आता मी काय बोलते काय नाही, तुम्ही नवी साडी नेसली, मग काय आता किती साड्या काय करू, घाल नाही आवडली का तुम्हाला?
आणि नाही आवडली म्हणा, पण ते किट्टू नाही का म्हणून का काय?
मग आया असं काय नाही, नाही बाबा असं काय नाही, पडलेली होती घरात, किती दिवस झाले ब्लाऊज शिवू नये, तर घालायला वेळ नव्हता, मग घालायची इच्छा पण नव्हती.
किट्टू खा खराब करेल ना साडी त्यामुळे. मी रील्स काढली असती तुझ्याबरोबर, पण आता धरायला कोण नाही ना. <laughs>
म्हणजे नवीन साडी घातली म्हणून रील्स काढली असती तुम्ही माझ्याबरोबर, नाही तर अशी रील्स काढत नाही माझ्याबरोबर.
मग हा. नाही नाही नाही.
बापरे, म्हणजे एवढी हे का मी आया ना, मग मी रोज नवीन साडी घालाल, मग तुम्ही माझ्याबरोबर रील्स काढता वा, पाहिलं का बाप्पाचं, तुम्ही सांगा आता काय नवीन साडी घातली तर मी तुझ्याबरोबर रील्स काढली असती, नाहीतर मग नसत रोज रोज.
म्हणजे रील्स बरं राहतात जरा. हा मग. मग रील्स काढली असती.
चला आता काय करते माहितीये का, मी ऑफिसला जाऊन येते. आणि खरंच खूप मोठा मोठा दिवस लागतोय आमचा, एवढा वेळच जायना वेळच जायना, तरी एवढं सगळं साफसफाई केलंय, घर साफसफाई केली आम्ही दोघांनी मिळून सर्व काही, पप्पांना मी.
ते आज किट्टू.
विशाल गेला कोर्टामध्ये, तारीख होती त्याची, आणि तो गेला.
हा ना, त्याला तारीख होती ना.
हा ना, काय नाही, पटकन त्याला कढीन भात बनवून दिला घाईघाईत, घरचं ताक बनवलं होतं आणि तूप पण काढलं होतं किट्टूसाठी, पण काय घेतलं नाही ब्लॉग ते, कारण की हे झाली असती.
आता पहिला दाखवलेला आहे ना तो.
हा पहिला दाखवलाय, आणि नंतर घाई घाई पण झाली असती. आणि मग पटकन काय केलं, कढी भात केला, चपातीला पीठ मळू कधी काय, तर मॅडमचा फोन आला, विशाल पटकन कोर्टात ये. आणि मग हा मग त्याला म्हटलं बाबा थोडंसं कढी भात तरी खाऊन जाय, तिकडं काही भेटत नाही दिवसभर.
त्यामुळे त्याला जावं लागलं.
आता चार वाजले, अजून आला नाही. आता किट्टूचा कोमलचा आताच फोन आला होता गोव्यावरून, किट्टूला व्हिडिओ कॉल, आणि बोलली की किट्टू काय करतोय, म्हटलं बबलीकडे. मग बबलीला केला तिने, मग तिकडे बोलली त्याला, तर लगेच नाचत होता तिला बघून. <laughs> आता एका आतूचं झालं, आता दुसऱ्या आतूकडे जायचं, अशी मजा आहे त्याची.
<laughs>
पप्पाला बोलला शाळेत इथून जाता जाताच बोलला मला घेऊन चला पप्पा तिकडे, बाबा हा बाबा मला घेऊन चला आतुकडे आतुकडे घेऊन चला.
नाही, तो बोलत होता ना मला.
मग गेले, काय करणार, ऐकावंच लागतं त्याचं. आणि सगळ्यात मेन म्हणजे काय झालं माहितीये का, की ते जे आपण हे बघितलं खूप वाईट झालं, ते लोक जे पाण्यात लोणावळ्याला फिरायला गेलते ते ते असं नाही व्हायला पाहिजे कोणाबरोबरच.
हा. नाही ना.
आणि एकाच कुटुंबामधले होते, पाच जण गेले. मला तर खरंच दोन तीन दिवस मला एवढं वाईट वाटलं, एवढं वाईट वाटलं की खूपच वाईट वाटलं की असं नाही करायला पाहिजे.
लय बेकार झाले.
हा ना, काही वाईट प्रसंग आला, पण जाऊ दे, त्यांचं आत्म्याला शांती भेटावा, तर काय करू शकतो आपण दुसरं, त्यांचं असेल तिथंच लिहिलेलं तर.
लय वाईट प्रसंग आला ते लोक.
पण नाही, असं लिहिलेलंच काय नसतं, जायचंच नाही जास्त हे असेल ना तर नाही जायचं. आमच्या बॉबीला पण लय इतकी सवय ना, भरपूर पाण्यामध्ये उडी मारतात, कुठं पण उडी मारतात पाण्यात.
हा.
तरी तरी मी त्या दिवशी बघितलं आणि लगेच कोमलला फोन केला, बाई ते केरळात तुम्ही जरा जपून पाण्यामध्ये उतरू नका जास्त, असं हे करून सांगितलं.
हां, तर खरंच खूप खूप वाईट वाटलं आणि असं कधीच कोणास संगती नाही व्हायला पाहिजे. आणि सगळेजण तुम्ही पण काळजी घ्या. पाण्यामध्ये जास्त खोल पाण्यामध्ये पाण्याचा लाड नसतो. हा अग्नीचा, पाण्याचा, वाऱ्याचा कधीच त्याला घाबरायचं असतं, त्याला कधीच हे करायचं नाही, त्याला कमजोर नाही मानायचं. ते कधी काय होईल म्हणून कळत नसतं माणसाला.
हा मग सांगतात नसतं.
तर चला आता मी ऑफिसला निघते. काय करू घरामध्ये काय काही होत नाही. बघा मी किती साफसफाई केली, किचन वगैरे तुम्हाला दाखवते. किचन वगैरे बघा किती साफसफाई केली आणि नंतर लाईट लावून दाखवते तुम्हाला. थांबा या. बघा सगळं किचन वगैरे सगळं साफसफाई केली एकदम व्यवस्थित. हे सर्व साफसफाई करून ठेवलंय. आता पप्पांना नाही बोलू की चहा कर, मी थकली. त्याच्यानंतर हे केलं काय, आंघोळ केली पटकन थकून, पहिल्या सकाळी उठून केलेली, पण परत नंतर वरचं सर्व घासून घुसून थोडंसं काढलं, एवढं जेवढा जेवढा हात पुरण हे का बसायचं थोडंसं हे झालं होतं ते काढलं. आणि म्हटलं चला आता हे करूया आपण, जाऊया थोडं ऑफिसला पण जाऊ आणि थोडेसे कामं पण निपटू आपण बाळाला येऊपर्यंत. मग विशालला बोलले तसं तिकडनं जा आणि बाळाला घेऊन ये अशी बोलली.
हा
विशाल आता काय करतोय काय माहिती.
चला चला मग आता जाऊ.
हां चला बघूया. तर चला आता ऑफिसला जाऊन येते थोडंसं आणि नंतर किट्टूला घ्यायला जाते डायरेक्ट. पाऊस कसा पडतोय, खूप पाऊस चालू झाला. बरं झालं आपण मोठी गाडी आणली का.
हा ना.
खूप पाऊस पडतोय बघा, खूपच पडतोय.
इकडं कुठं बॅग काम.
तर चला खूप पाऊस झाला, पंधरा मिनिटं गाडीतच बसून राहावं लागलं असं झालं.
मग आता पाऊस चालूच होता, मग काय पावसात तुला पावसात काढायला पण होतं, पण ते हुकलं ते काम.
आणि हा ना बरं, हा ना तुमचं हुकलं. बरं झालं तुम्ही गाडी पटकन बंद नाही केली.
नाही, बंद करायची होती पण ते.
नाही लगेच पाऊस आणि लगेच ऊन असं झालंय.
हा आता ऑफिसून आलो आम्ही, लय दम लागला. आता ही माझी चौथी वेळ आहे, तुझी आता आली लगेच थकली पण.
माझ्या तेवढी हिंमत नाही तुमच्यासारखी चालायची. नाही हा ना मी नाही हो.
अरे त्याला व्यायाम म्हणतात मग. हा ते चालू माझ्या आपली लिफ्ट बंद आहे ना.
हा ना मी ना दुसऱ्या दोन राऊंड मारू शकते, तिसरा नाही
ही बाय लिफ्ट बंद आहे. नाही तू दोन राऊंड पण मारू शकत नाही.
नाही काय करायचं आता बघू.
नाही
हाय का का बघा आता पटकन चहा बनवा.
कसा कामा होतो माणूस. हा अरे मी तू संग चालू, मी तू संग चालून तुला कस.
अय्या मग एवढा पाऊस मस्त पड नाही बाय बना. तुम्ही लय भारी बनवतात, माझ्या चन्ना होणार एवढा चांगला.
अरे भारी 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 म्हणून आम्हाला तू लयच हे करू.
नाही लय भारी बनवतात त्याच्यामुळे मॅक्सीच्या घड्या घालते मी सगळ्या कपड्याच्या. बघा म्हटलं मी सगळ्या कपड्याच्या घड्या घालते मस्तपैकी. तुम्ही चहा बनवा, मग मी साडी चेंज करते. भाजीचं लवकर बघू काही ना काही, कारण तुम्हाला आता आणखी मला कढी भात खाऊ घातले आधी सकाळी.
मग आता कढी भात खाल्लास तर काय कर.
आता नाही आता भाकरी बिकरी बघ.
आता जसे दिवस तसे काढायला लागतात ना.
हा का आया आजच कढी भात बनवलाय तर लगेच तुम्ही एवढं हे झालं.
कढी भात खाऊ. आता जसे दिवस काढावे लागतात ना.
ते विशालला लवकर जायचं होतं म्हणून तर हे नसतं केलं. बघा सहा वाजले, पावणे सहा यायला आला.
मग आता यायला टाइम लागला हे काय, तरी आज लवकर आलो.
हा अजून नाही आला. आम्ही लवकर आलो, पाऊस होता ना, कंटाळा आला म्हटलं चला.
पाऊस चालू होता ना आज, लय जोरदार पाऊस चालू होता.
हा ना आलो म्हटलं.
ऊन पडतं पाऊस येतो, ऊन पडतं पाऊस येतो, मग काय.
हा काय बसून बी म्हटलं चला नुसतं अंधारात आणि चहायचं थोडे तलब लागली.
चाय पिण्याची.
चहा घेऊन गेलो असतो थर्मासमध्ये, बरं झालं असतं, तिथे थांबलो असतो.
नको, घरचं प्यायला बरं वाटतं मला ते.
पण हे वर चढायचं लय तकलीफ आहे ना
जाऊ द्या मग आता, ते रोजच आहे काय,
रोजच, पण ते थोडा आराम मिळाला असता, थोडा आनंद भेटला असता.
जाऊ दे आता. मस्तपैकी चाय खरंच मी दाखवते हा पप्पाचा चहा, तुम्ही बघा खरंच.
हा आता हे बघितलेलं आहे त्यांनी, तर ही चहा चहा प्यायचा आपल्याला.
हा नाही नाही परत एकदा बघा, पावसात पावसात बघा पप्पाच्या हातचा चहा आहे खरंच.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात.
मी मी येते आणि तुम्ही सांगा किती भारी मावता.
पण तू भिजली असते तर मी मी केला असता चहा तुला.
आया म्हणजे मला पावसात भिजवायचं होतं तुम्हाला, चांगले काम आले.
तर भिज भिजून चहा चांगला लागतो.
नाही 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 मग मला वर चढताच नसतं आलं, साडी घालून त्या पायाला पाय साडी गुंतली असती, मला त्याच्यानं नाही होत बाबा, चाल पडली असती मी तोंडावर, समजलं का तुम्हाला?
चल ठीक आहे, चहा बनवतो. इथून पुढे चहा नाही सांगायचं मला.
हा
चहा झाला तयार. हे बाय,
झालं. हो बघा पप्पाचा चहा कसा असतो भारी, तुम्हाला बोलले ना मी.
आज उकळायचं आहे.
बघा आता उकळा बघा एकदम भारी आहे.
उकळू दे, उकळू दे, उकळू दे.
दोघाला दोन कपट ठेवला, तीन विशाल आला असता ना, ठेवायचा होता ना जास्त,
खराब होत असतो चहा, काळा पडतो चहा.
कसं काय खराब होईल मग आता आल्यावर कोण मला बनवून द्यावं लागेल का?
ऊसाचा रस तो बनवून ठेवायचा असतो का, मग तसं चहा आहे तो बनवून बनवून ठेवला तर काळा पडतो तो, आणि हा चहा चव जाते त्याच्यावर.
अच्छा बरं बरं मग अच्छा काय हम्म, झालाय ना आता? हा ना झाला ना, भारी उकळलाय आता.
हा
आणि मस्त बसू आपण बाहेर ते चहा पीत किती दिवसानंतर. आणि बाळ आलं नाही अजून माझं बाळ, आता बाळाला विशाल आला कोर्टामधून, विशाल बोलला मी जातो तसंच तिकडनं घ्यायला बबलीच्या घरी.
आता त्याला आणायला जावं लागेल. बोलला का तो?
बोलला ना, मी फोन केला ना,
नाही तर मग मला जायला केला का?
केला मी फोन, तुम्ही जाता आता सगळेच घराच्या बाहेर, मी एकटी बसते बिनकामाची घरामध्ये. बघा किती भारी चहा आहे मस्त, आणि बिस्किट
हम्म. चला चहा पिऊ आता गोड गोड.
तिकडे बसून पिऊ ना, चला ना या ना. काय करू कुकरमध्ये टाकू का
अगं टाक नाही याच्यातच, मग बसली त्याच्यात नाही याच्यात करीत.
टोपात? मला वाटलं हा मग तुम्ही तर आता आराम दिलता ना, आता लगेच ला हे झालं का तुमचं?
आता मग काय करते तू?
मग
अगं त्याच्यातच बनायचं असतं ती.
कशात टोपात?
आ आपले गावाकडचे लोक बघूनच बनवतात. हा बनवा त्याच्यात. कुकर कुकर होतं का पहिलं ते? हा होतं का ते?
कुकरमध्ये चांगले झाले असते.
काय नाही कुकर बिकर काय नाही आपल्याला, ब बघूनच बनव. बघून म्हणजे हा मग आता तीन चार भाषा येतात मला, तसं काही घाबरायचं नाही.
बरं टोपात टोपात बघ ना काय बोलताय,
<laughs>
तीन चार कुठल्या कुठल्या?
टोप, बघून,
हम्म
कढई.
अच्छा कढईत कुठे बिर्याणी बनवतात का?
<laughs> मग कढईत शिजल्यावर बनवता येते आणि त्याच्यावर झाकण ठेवलं का लगेच होती ती.
बिर्याणीचा मसाला नाही राहिला हो.
नाही राहिला.
नाही ना, आणा तरी उद्या बघ.
आणि हे कागदातलं कुठं लय काय
अहो चांगला आहे, हो चांगला मसाला आहे. काय एक इलायची घेतली, तेजपत्ता घेतला, अहो ह्यो पहिलाच होता घरामध्ये.
आणि कुठून आणलं तो? मग ते पहिल्यांदा नाही टाकायचं ना.
दोन तीन लवंग मिरे आता नाही तर कुठं जाऊ मी मग.
अगं मी एवढं राशन भरून आणतो आणि तू कागदातलं टाकती का? पैसे चोरती तू?
अरे देवा, म्हणजे चांगलं पैसे चोरती, कागदातलं कागदातच येतंय सर्व, काय याच्यात येतंय मग?
कागदात येतं
सगळं खालून कागदच आणावं लागतं ना दुकानातून. कागदातलं टाक वैतागच असते तुमचं.
तर मी डिमांडमधून आणतोय.
डीमार्ट मधून संपलाय तो मसाला.
असं सांग ना मग, डिमांडमधलं संपलं म्हणून कागदात आणलंय.
हा हा मग हे मी त्या दिवशी विशालला सांगितलं होता, तर विशालनं तेवढा मसाला घेऊन आला बिर्याणीसाठी.
हा
म्हटलं विशाल
म्हणजे त्याला मिळालं नसेल असं.
अहो आणला लेकरांनी, त्याला मिळाला नसेल त्याला का नाही मिळणार, त्याला काय पैसे.
मग आता आता मी सगळं राशन पाणी सगळं भरून ठेवतो
हा
आणि तरी तुम्ही असं करता म्हणल्यावर काय करायचं?
बघा मी तेजपत्ता घेतलाय, थोडेसे लवंगा मिरे आणि पप्पाच्या याच्यामुळे सगळं माझं विसरून जाते.
<laughs> नाही, हँग होतं ना माणूस.
हा खरंच सांगत.
हँग कोण होत झालं माहिती का?
हा
खरंच मम्मी.
कशाने?
मी रागवलो ना, हे कागदात का आणलं ते ते तू नाही आणलं, ते ते मी आणलं होतं.
हा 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 तुम्ही आणलं होतं तरी कागदात बोलतात, म्हणजे किती हे करतात हो.
हा. <laughs>
मला आठवण नाही, मी बोलते विशालच आणला का त्या दिवशी. हा टाकला बघा मी मस्त.
हा
हा पिलूला सकाळी सोडून आले.
हा.
हा पिलू बोलले शाळेत नाही जायचं मला, आतुकडं नेऊन घाला, आणि यांनी खरोखर घातलं.
ही तिला पिल्लू बोल, ही तिला पिल्लू बोलती, मी मी बाई, मी मी बाई बोलतो तिला.
हा किटूला बाई साखर पेढा लाडू
हा. मला आता बबीला बाईच होणार आहे मला असं वाटतं.
काय
बाई, बाई म्हणजे पपी, पपी म्हणजे अं, किट्टू सारखी, किट्टू सारखीच ना किट्टू.
आपल्याला काय हो बबलीला टेन्शन नाही घ्यायचं.
हा
मुलगी झाला तरी लाडच राहील आणि मुलगा झाला तरी लाडच राहील, असं कसं बोलतोय.
हा मग तेच ना, मग पपी हो ना तो ब- बर्फी हो.
हा बर्फी हो नाही तर पेढा हो, आपल्याला दोन्ही बी चालेल.
हा बर्फी हो ना तर पेढा हो, आणि जिलेबी हो ना तर काही हो.
सुखरूप व्हावा, व्यवस्थित व्हावा बस. हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडीशी आलं घेतली, कोथिंबीर तर नाहीच आहे, थांबा.
हा
आणि पटकन बिर्याणी कुकरमध्ये टाकते, एकच ग्लास कारण
आणि लवकर बनव जरा, भूक लागली.
आता टाकलंय मी आता बिर्याणी. आता बघा झाल्यावर तुम्हाला दाखवते.
बापरे लय ताण.
चला बघा पप्पाला वाढलं आणि मी मस्त बिर्याणी बनवली.
हा
आता थोडीशी मी पण खाते. मस्त कांदा वगैरे काट केलाय.
आई काय सलाड बनवला, अं, कांदा टमाटर.
हा कांदा वगैरे. आणि आता बघते बिर्याणी कशी झाली तर. आणि दोघंच आहे तर दोन ताटं वाढायला मला खरंच तुम्हाला माहिती आहे माझ्या घरामध्ये मी किती ताटं वाढायची, आठ नऊ दहा, आणि आज दोन वर आले तर मला खरंच खूप वाईट वाटतंय काही गोष्टी. तर वाढायलाच वाटत नव्हतं. कधी पावणे दहा वाजलेत, पा पावणे दहा वाजले बघा, किट्टू नाही अजून आला.
हा ना,
हम्म तिकडे मस्त जेवतोय, तिकडे मस्त जेवत होते ना, काय मच्छी पीस.
आता आम्ही दोन डो दोन डोके आहे आम्ही दोघं, पण अं, दोन डोके आहे आज, पण अं, विशाल आणि अं, किट्टू तिकडे गेलेले.
थांबा आल्यावरच मी हे करेल, तुम्हाला दाखवेल किती वाजता येतो आणि नंतर एंड करेल मी.
आणि हा
आलं आ खाली आला होता. आई दादा, तुमचा बूट आहे सोन्या, तुमचा बूट ना आहे ना, तुमचा आतमध्ये घ्या बाई.
त्याला शिस्त आहे.
नाही नाही नाही, आत बाहेर ठेव म्हणतोय.
नाही, तो शाळेत शिकतो.
अरे बापरे, बाहेर ठेव म्हणतोय.
तो शाळेत शिकतो माहिती का?
आई दादा, नको बाबा तुमचा. नाही नाही नाही, नाही बाबा. नाही, नाही, दादा, काही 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 पण जात असते, जुरळ मुंगी काही पण जात असते तुमच्या बूटमध्ये, तुमच्या पायामध्ये.
बरं बरं राहू दे, मी आणतो.
दादा, नाही नाही नाही.
बरं ठेव ठेव ठेव, मी आणतो मी आणतो.
बरं, बाहेर ठेव.
ठेव, त्याच्या मनाने उद्या.
अहो, काही मुंगी गिंगी जात असतील लेकराला चावून माझ्या.
अगं तो लय हुशार आहे.
बापरे, चला मी गपची पाहते. माझं बाळ आलं आणि आता आईकडेच बोललं, आतुला बोललं, मला आईकडेच झोपायचे, दुसरीकडे नाही. काय दादा, काय बोलला तू आतुला?
काही नाही.
काय बोलला? आईकडेच जायचे मला, आम्हा आईकडे झोपू शकतोय मी. अरे बबले, आईची आठवण आलती तुम्हाला?
मग तू तुला बाबाची आठवण नाही आली?
बाबाची आलती?
Ball football फुटबॉल.
हा, जाऊ द्या. बाबाची आलती का सांगा ना मला. हा, ते डायपर जाऊ द्या.
बॉल देतो ना तुला, बॉल देतो ना.
आता आपण हा ब्लॉग इथं चेंज करू. लाईक नाही नाही करायचं?
नाही.
करू द्या ना बाई, आता बस झालं ना.
कोलगेट दात घासायचे तुला?
दात घासायचे का तुम्हाला?
दात घासायचे तुला?
आता आम्ही हा ब्लॉग इथं चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. इकडे बघा, इकडे बघा, इकडे. काय देऊ? डायपर देऊ तुम्हाला?
इकडे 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 बाय.
नाही.
तुम्हाला डायपर देऊ?
तू सकाळपासून तिकडे गेला होता, तो काय केलं तिथे सांगू पटकन.
काय द्यायचंय?
नाही.
काय देऊ?
नाही.
डायपर?
नाही.
मग बॅट बॉल?
काय काय पाहिजे तुला?
फुटबॉल.
बॅट बॉल खेळायचा आहे.
बॅट बॉल आता नाही बाई.
बरं चला, बाय बाय, गुड नाईट.